नमस्कार. अतिशय मधुर असलेला जो मध असतो तो आपल्याला एका किड्याकडनं मिळतो आणि त्या किड्याचं नाव मधमाशी. त्याला 6 पाय असतात. ही कॉलनीमध्ये राहणारी असते. त्यांची ठरवलेली कामं असतात. टीमवर्कचं अतिशय उत्तम उदाहरण ते जगापुढे प्रदर्शित करतात. आपल्या ताटात येणारं जे अन्न आहे त्याच्यातलं जवळजवळ 60% अन्न किंवा त्याच्यापेक्षा जास्त हे किडे किंवा मधमाशा ह्यांच्या pollination मुळे, त्यांच्या कामामुळे आपल्याला ते मिळतात. वेगवेगळ्या फुलांमध्ये जाऊन मध गोळा करून आणतात, लाळेमध्ये मिक्स करून ते परत त्यांच्या पोळ्यामध्ये साठवून ठेवतात त्यांच्या पुढच्या जनरेशनसाठी. एक मधमाशी ही तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा एवढंच मध तयार करू शकते. मधमाशीसारखे दिसणारे अजून असे जे काही उडणारे किडे असतात त्यापैकी एक गांधील माशी असते किंवा त्याला वास्प म्हणतो आपण, हॉर्नेट्स असतात. ह्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माशा असतात की ज्या उडतात पण त्या मध तयार करत नाहीत. मध तयार करणाऱ्या ज्या असतात ते फक्त मधमाशा असतात आणि मधमाशांसुद्धा अनेक जाती आहेत. आमच्याकडे ह्या जंगलामध्ये हे अशी छोटी छोटी पोळी तयार होतात मधमाशांची आणि त्याला एपिस फ्लोरिया म्हणतात. मधमाशी पालनासाठी ज्या मधमाशा वापरल्या जातात तिचं नाव एपिस मॅलिफेरा. तुम्ही जेव्हा गड किल्ल्यांवरती जाता किंवा उंच पुलावरती किंवा खूप मोठ्या बिल्डिंगच्या अशा एकदम उंचावरती काही खूप मोठी मोठी जी पोळी असतात त्या मधमाशीचा जो प्रकार असतो, आपल्या भागामध्ये आग्याची माशी किंवा एपिस डॉर्सेटा असं इंग्लिशमध्ये तिला म्हणतात. ह्या मधमाशा खूप रागीट असतात. बऱ्याच मूव्हीजमध्ये वगैरे आपण बघितलं असेल की त्यांना दगड मारला की ते मागे लागतात आणि ते खरं आहे. एक गांधील माशी हा अजून एक प्रकार आहे. मधमाशीचं पोळं हे मेणाने बनवलेलं असतं आणि त्याचं आपण बीज वॅक्सच्या मेणबत्त्या बनवू शकतो किंवा लिप बाम्स, लिपस्टिक्समध्ये ते वापरलं जातं. गांधील माशी असते, तिचं पोळं कागदासारख्या मटेरियलने बनवलेलं असतं आणि ती मध साठवत नाही. ती मध जाऊन पिते पण ती साठवत वगैरे नाही आणि ती सॉलिटरी आहे, म्हणजे ती अशी एकटी राहणारी आहे. मधमाशी जी आहे, डंख केला तिने तर तिचा जो स्टिंग असतो शरीरामध्ये राहतो, खूप असा बार्ब्ड असतो, म्हणजे असं त्याच्यावरती खरबडीतपणा असतो आणि त्याच्यामुळे तिला तो डंख काढून घेता येत नाही. ज्यावेळेला ती तो काढून निघून जाते त्यावेळेला त्याच्यातला काही पोटाचा भाग, काही आतड्यांचा भाग आणि असा थोडासा भाग त्याच्यात आपल्या त्या डंखामध्ये राहून जातो आणि ती माशी शेवटी मरते. डंख राहतो आपल्या शरीरामध्ये, व्हेनम आतमध्ये इंजेक्ट करण्याचं काम चालू ठेवतं. गांधील माशी डंख करते त्यावेळेला ती मल्टिपल टाइम्स, अनेक वेळेला ती डंख करू शकते. तिचा डंख असतो तो स्मूथ असतो. देवाला जो नैवेद्य करतो त्याच्यामध्ये जेव्हा पंचामृत आपण ज्यावेळेला करतो त्याच्यापैकी 5 घटकांपैकी एक हा मध असतो. लहान बाळालासुद्धा आपण मध चाटवतो. कितीतरी आयुर्वेदातली औषधं चाटणं ही मधामध्ये केलेली असतात. त्याचा औषधी गुणधर्म हा असतो, वेट लॉस घडवून आणणारा असतो. मध हा गरम पाण्यामध्ये घेत नाहीत असं म्हणतात. तर अशा अनेक उपयोगी असणारा हा जो मध असतो, अतिशय महत्त्वाच्या अशा किड्याचा आयुष्यभराची मेहनत असते. एक वस्तू आपल्या ताटामध्ये येण्यासाठी अनेक जीव त्याच्यासाठी झटत असतात आणि त्याच्यानंतर ती आपल्या ताटामध्ये येते. माणसाला देवाने जी बुद्धी दिलेली आहे त्याच्या जोरावरती बरंच काही करावं अशी कदाचित देवाची इच्छा असेल. ते बरंच काही हे त्यांनी फक्त डिफाईन केलं नाही, हीच चूक झाली बहुतेक. पण आपण हा सगळा जो आपला ग्रह आहे हा सगळा डिस्ट्रॉय करायला लावलेला आहे. सर्व किड्यांना प्रत्येकाचं स्वतःचं स्वतःचं काम आहे, पण माणसालाच काहीच काम नाही आहे. माणूस जर का ह्या जगातनं नाहीसा झाला तर काहीच फरक पडणार नाही, पण मधमाशा नाहीशा झाल्या तर बाकी खूप फरक पडेल. मधमाशी हा जो एक किडा आहे हा मुद्दाम येऊन आपल्याला चावत नाही, मुद्दाम येऊन डंख करत नाही जोपर्यंत तुम्ही त्याला त्रास देत नाही. तर आपल्या घराच्या कुठे आजूबाजूला खिडकीवरती कुठे जर का मधमाशीचं छोटंसं पोळं असेल तर तिला तिचं सुखाने नांदू द्या. तिला उगाच धूर करून किंवा त्याच्यावर इन्सेक्टिसाईड फवारून तिला मारून टाकू नका, कारण आपल्या ताटात येणारं जे अन्न आहे ते तिच्यामुळे येत असतं. आपल्याला प्रत्येकाला असं वाटत असतं की हा ग्रह वाचवण्यासाठी, ह्या पृथ्वीला काही मदत करण्यासाठी आपण काही करू शकतो का? हे बाकी नक्की करा की किडे आहेत, वेगवेगळे प्राणी आहेत, हे जे ह्यांना उगाचच्या उगाच त्रास देऊन उगाचच्या उगाच त्यांना तिकडून हुसकून लावू नका. माणूस हा एकटा राहू शकत नाही. माणसाला हे सगळ्या किड्यांची खूप गरज असते. हे सगळे ह्या इकोसिस्टीममधला एक अतिशय अविभाज्य असा घटक आहे आणि ह्याच्यातला एक जरी बाजूला काढला तरीसुद्धा ही सगळी इकोसिस्टीम हळूहळू हळूहळू कोलमडायला सुरुवात होईल. पण एक बाकी नक्की आहे की ह्याच्यातनं जर का माणसाला बाजूला काढला तर काही फरक पडणार नाही.